नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण कडक शिस्तीचे हेडमास्टर असणारे मुख्यमंत्री म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण, ज्यांना आपण महाराष्ट्राचे आधुनिक भगीरथ असंही म्हणतो, भ्रष्टाचारापासून दूर राहिलेला नेता अशी त्यांची ओळख आहे. आणि आज आपण त्यांच्या हेडमास्टर मुख्यमंत्री या वैशिष्ट्यावर आणि एकंदरीतच महाराष्ट्राचे भगीरथ त्यांना का म्हटलं जाते, जायकवाडी प्रकल्प असो का आपला उदगीर जवळचा तिरू प्रकल्प असो, सगळी प्रकल्प, उदगीरची दूध डेअरी भुकटी असो, ह्या सगळ्या मोठ्या प्रकल्पांमध्ये का मन्याडवरचा बारूळचा डॅम असो, ही सगळी मोठी जी जलसिंचनाचे जे मोठे प्रकल्प आहेत ते उभं करण्यामध्ये शंकरराव चव्हाणांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण कोणतं या प्रश्नाचं उत्तर येईल जायकवाडी प्रकल्प. आणि हा प्रकल्प जायकवाडी धरण जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं हे धरण असून त्याला नाथसागर या नावाने ओळखलं जात आहे. मराठवाड्यातील 5 जिल्ह्यातील 2.40 लाख हेक्टर शेती या धरणामुळे ओलिताखाली आलेली आहे. 102 TMC इतकं साठवण क्षमता या धरणाची आहे. हे धरण जर भरलं तर शेतीसाठी 2 वर्ष, किती शेतीसाठी तर 2.40 लाख हेक्टर शेतीसाठी 2 वर्ष आणि पिण्याच्या पाण्यासाठी 4 वर्षाच्या पाण्याची चिंता मिटते. राज्याचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या दूरदृष्टीतून या धरणाची उभारणी झालेली आहे. आणि म्हणून आपण शंकरराव चव्हाण यांचा मुख्यमंत्री म्हणून हेडमास्टर असणं किंवा राज्यकारणातली एवढी मोठी पदं भोगून सुद्धा त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा एकही आरोप न होणं, असा एक कडक शिस्तीचा आणि चारित्र्यवान नेता नांदेडला लाभलेला होता. आणि म्हणून त्यांचं हे राजकीय जीवनपट आपण अनुभवलं पाहिजे, अभ्यासलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. मित्र हो, या चॅनलवर नवीन याल चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. मी जेव्हा हावगी स्वामी महाविद्यालयात जॉईन झालो नांदेडहून येऊन, तेव्हा पहिल्यांदा कृष्णचंद्र न्याते तेव्हा प्राचार्य होते आणि 26 फेब्रुवारी 2004मध्ये शंकरराव चव्हाणांचं निधन झालं आणि पहिल्यांदा मला या महाविद्यालयामध्ये शंकरराव चव्हाणांवर बोलावं लागलं श्रद्धांजलीच्या निमित्ताने. आणि म्हणून मी या वर्षाच्या सुरुवातीला शंकरराव चव्हाणांची राजकीय कारकीर्द पुन्हा एकदा तिला उजाळा देऊ इच्छितो आहे. मित्र हो, शंकरराव चव्हाण यांचे वडील भाऊराव चव्हाण यांचं शिक्षण 7वीपर्यंतच झालेलं होतं. त्या काळी 7वीपर्यंतच्या शिक्षणालाही मोठं महत्त्व होतं, कारण शिकलेली माणसं फार कमी होती, देश नव्याने उभं करायचा होता. आणि म्हणून त्यांना सुद्धा नोकरी असायची आणि मग शंकरराव चव्हाणांचे वडील भाऊराव पाटील चव्हाण हे शिक्षक झाले. शंकरराव चव्हाणांच्या मातोश्रींचं नाव लक्ष्मीबाई आहे. या दाम्पत्यांना 5 मुले आणि 2 मुली. त्यापैकी शंकरराव चव्हाण हे चौथ्या नंबरचे होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील रांजणगाव हे चव्हाण कुटुंबियांचं मूळ गाव. आता अहिल्यानगर म्हणल्यानंतर आपल्याला समजणार नाही, अहमदनगरचं ते अहिल्यानगर असं नाव आहे. अहमदनगर जिल्ह्यातील रांजणगाव हे त्यांचं मूळ गाव. पण रांजणगाव गाव येथे त्यांना शेतीही कमीच होती, त्यामुळे ते पैठणला आले. सुरुवातीला त्यांनी पैठणमध्ये बांधकाम व्यवसायही केला. 7वीपर्यंत शिक्षण झालेलं असल्यामुळं भाऊराव पाटील चव्हाण यांना पैठणमध्ये शिक्षकाची नोकरी लागली. भाऊराव चव्हाण यांचा दरारा होता, ते कडक शिस्तीचे होते. हीच शिस्त शंकरराव चव्हाण यांच्या अंगी भिनलेली होती. शंकरराव चव्हाण मंत्री, मुख्यमंत्री, केंद्रात मंत्री असताना त्यांच्या बैठकांना अधिकारी अभ्यास करूनच यायचे. मुख्यमंत्री असताना त्यांनीच मंत्रालयात शिस्त लावला. शंकरराव चव्हाणांना हेडमास्टर असंही म्हटलं जात असे. राजकारणातला हेडमास्टर असं त्यांना संबोधलं जात असे. शंकरराव चव्हाण यांना महाराष्ट्राचे भगीरथ, राज्यातील जलक्रांतीचे प्रणेते असंही म्हटलं जातं. शंकरराव चव्हाण यांनी जायकवाडीसह राज्यात अनेक प्रकल्पांची उभारणी केली. 2 वेळा मुख्यमंत्रीपद आणि केंद्रात महत्त्वाची खाती सांभाळलेल्या शंकरराव चव्हाण यांचा जन्म 14 जुलै 1920 रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथे झाला. त्यांचं 7वीपर्यंत शिक्षण पैठण येथेच झालं. हैदराबाद येथील उस्मानिया विद्यापीठातून त्यांनी BA आणि LLBचं शिक्षण पूर्ण केलं. 1945मध्ये त्यांना वकिलीची सनद मिळाली. हैदराबाद येथील प्रसिद्ध निजाम कॉलेजमधून शिक्षण पूर्ण करण्याची जिद्द शंकररावांनी पूर्ण केली. हे कॉलेज महागडं, श्रीमंतांचं, सरंजामदारांचं समजलं जायचं. अर्धवेळ शिकवण्या घेऊन शंकररावांनी त्याच कॉलेजमधून शिक्षण घेण्याचं स्वप्न पूर्ण केलेलं होतं. हे आपण विशेष प्रखरतेने लक्षात घेतलं पाहिजे. कारण कमवा शिका ही आपल्या विद्यापीठाची योजना आहे, त्यातून आपण अलीकडं कमवलो आणि शिकलो असं शिका म्हणतो, पण विद्यार्थी ते करत नाहीत. पण त्या काळामध्ये शंकरराव चव्हाणांनी सुद्धा अर्धवेळ शिकवण्या घेऊन आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. शिक्षण सुरू असतानाच शंकरराव चव्हाणांचा विवाह परभणी जिल्ह्यातील आखाडा बाळापूर येथील कुसुम माधवराव पाटील यांच्याशी झाला. त्यानंतर ते पतीसह हैदराबाद येथे राहू लागले. आर्थिक परिस्थिती बिकट झाल्यामुळे त्यांनी नांदेड येथे स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. ते स्वामी रामानंद तीर्थ यांच्या संपर्कात आले आणि त्यांनी हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये सहभाग घेतला. ते उमरखेड कॅम्पमध्ये दाखल झाले. हैदराबाद संस्थान अखेर भारतामध्ये विलीन झाला. शंकररावांनी खूप कष्ट केले होते. त्यांनी आपल्या कामावर कायम श्रद्धा, निष्ठा ठेवली.
हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाल्यानंतर शंकरराव चव्हाण राजकारणामध्ये सक्रिय झाले. त्यावेळी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झालेली नव्हती, हीही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. शंकरराव चव्हाण हे स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासोबत काम करीत होते आणि स्वामी रामानंद तीर्थ हे हैदराबाद मुक्ती लढ्याचे नायक होते. मराठवाडा जो मुक्त झाला, हैदराबाद जो संस्थान मुक्त झाला, त्या लढ्याचे नायक स्वामी रामानंद तीर्थ होते आणि त्यांनी मराठवाड्यामधलं पहिलं कॉलेज नांदेड एज्युकेशन सोसायटीचं पीपल्स कॉलेज नांदेडमध्ये चालू केलेलं होतं. आणि मग या स्वामी रामानंद तीर्थांसोबत शंकरराव चव्हाण असायचे. त्यांनी स्वामी रामानंद तीर्थांनी शंकरराव चव्हाणांची नियुक्ती हैदराबाद स्टेट काँग्रेसच्या सचिवपदी केली. शंकरराव चव्हाणांनी झोकून देऊन काम केलं. त्यानंतर 1948-49 मध्ये शंकरराव चव्हाण यांनी काँग्रेसच्या नांदेड जिल्हा सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. नांदेड जिल्ह्यातील हातगाव विधानसभा मतदारसंघातून त्यांनी विधानसभेची पहिली निवडणूक लढवली. मग त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पराभवानी खचून न जाता आपलं काम सुरूच ठेवलं. पुढच्या वर्षी म्हणजे 1953 मध्ये झालेल्या नांदेड नगरपालिकेच्या निवडणुकीत ते विजयी झाले. ते नांदेडचे नगराध्यक्ष बनले. नगरसेवकाचाही आता काय रुबाब असतो हे आपल्याला आता कोणत्याही शहरामध्ये दिसून येईल, ते वेगळे सांगण्याची गरज नाही. नगरसेवकांकडं महागड्या चारचाकी गाड्या असतात. शंकरराव चव्हाण नगराध्यक्ष झाले तेव्हा ते सायकलवरून नगरपालिकेला जायचे. त्यांच्या सायकलीला दिवा नव्हता, त्यामुळं पोलिसांनी त्यांना दंड आकारला होता. शंकरराव चव्हाणांनी तो दंड भरला देखील होता. कुसुमताई चव्हाणांनी कुसुमांजलीमध्ये लिहिलेलं आहे की शंकरराव चव्हाणांच्या पहिल्या निवडणुकीचा खर्च 250 रुपये होता, ज्यावर आपला विश्वास बसणार नाही. आता 250 रुपयामध्ये काय होते हे आपल्याला ज्ञात आहे. द्विभाषिक मुंबई सरकारच्या मंत्रिमंडळात यशवंतराव चव्हाण यांनी, ज्याला आपण महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणतो, त्यांनी 1956 मध्ये शंकरराव चव्हाणांना महसूल खात्याचे उपमंत्री केला. विधानसभेच्या 1957च्या निवडणुकीत शंकरराव चव्हाण हे नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. पुढे 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या प्रयत्नांनी यशवंतराव चव्हाणांनी मुंबईसह महाराष्ट्र राज्याचा कलश घेऊन आला आणि 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री बनले. या मंत्रिमंडळातही शंकरराव चव्हाणांचा समावेश झाला. पाटबंधारे आणि वीज अशी महत्त्वाची खाते त्यांना मिळाली. पुढे झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा विजय ठरलेलाच असे, मंत्रिमंडळातले स्थानही ठरलेलंच असे. अशा पद्धतीने 1963 ते 1975 दरम्यान वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे सलग मुख्यमंत्री होते. फेब्रुवारी 1975 मध्ये वसंतराव नाईक यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. 1972च्या निवडणुकीत काँग्रेसला बहुमत मिळालं होतं, मात्र पक्षात बंडखोरी झाली. 20 पेक्षा अधिक बंडखोर निवडून आले. लोकसभेच्या 4 आणि विधानसभेच्या 9 जागांवर 1974 मध्ये पोटनिवडणूक झाली. त्यातील बहुतांश जागावर काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव झाला. तेथूनच वसंतराव नाईकांची पकड सैल होण्यास सुरुवात झाली. विदर्भात महाविदर्भ संघर्ष समितीचे जांबवंतराव धोटे आणि रामभाऊ हेडाऊ यांचा विजय हा वसंतरावांसाठी मोठा धक्का होता. पोटनिवडणुकीतील या पराभवामुळे वसंतरावांना पक्षातून आव्हान मिळू लागला. त्यातूनच त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलेलं होतं. हेही आपण प्रकर्षाने लक्षात घेतलं पाहिजे. वसंतराव नाईक यांच्यानंतर मुख्यमंत्री पदाची माळ शंकरराव चव्हाणांच्या गळ्यात पडली. तोपर्यंत शंकररावांनी जवळपास 20 खात्यांचा कारभार पाहिलेला होता. एवढा दीर्घ अनुभव असून सुद्धा त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा साधा आरोपही झालेला नव्हता. मुख्यमंत्री बनल्यानंतर त्यांनी मंत्रालयात कडक शिस्त निर्माण केलेली होती. वडील भाऊराव यांचा हा कडक शिस्तीचा गुण शंकरराव चव्हाणांमध्ये तंतोतंत उतरलेला होता. फायलीचे गट्टे बंगल्यावर नेऊन तिथे काम करण्याची पद्धत त्यांनी बंद पाडली. मंत्रालयात उशिरा येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना कठोर शब्दात समज देत त्यांनी शिस्त लावली. 1975 ते 1977 या काळात ते मुख्यमंत्री होते. दरम्यान केंद्रात विविध घडामोडी घडत होत्या. अशा काळात त्यांनी मुख्यमंत्रीपद सांभाळलं, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी 1975 मध्ये आणीबाणी लागू केलेली होती. त्यानंतर 1977 मध्ये झालेल्या निवडणुकात काँग्रेसचा पराभव झाला. जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये आलं आणि 1980 मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये पुन्हा काँग्रेसची सत्ता आली आणि इंदिरा गांधी पंतप्रधान बनल्या. चरण सिंगांनी इंदिरा गांधींना अटक करण्याचा प्रयत्न केला, त्यांना अटक केली आणि त्याचा परिणाम जनतेने आणि आयोगासमोर कोर्टामध्ये सुप्रीम कोर्ट इंदिरा गांधी हजर झाल्या आणि इंदिरा गांधीला आणीबाणीबद्दलचा पश्चाताप झालेला होता आणि त्यांनी निवडणुका निपक्षपाती घेतल्या म्हणून त्या पराभूत झाल्या. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता 1980 मध्ये झालेल्या निवडणुकीत पुन्हा काँग्रेस सत्तेमध्ये आली आणि इंदिरा गांधी पंतप्रधान बनल्या. त्यावेळी इंदिरा गांधी यांनी शंकररावांना केंद्रीय मंत्रिमंडळात घेऊन त्यांच्यावर गृहमंत्री पदाची जबाबदारी सोपवलेली होती. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना 1986 मध्ये मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागलेला होता. त्यावरही आपण व्हिडिओ केलेला आहे, तोही आपण पाहू शकता. मुलींचे 2 मार्क वाढवले म्हणून, आणि हा आरोप सिद्ध झाला नाही तरी सुद्धा नुसता आरोप ठेवला की राजीनामा देण्याची तेव्हा प्रथा होती आणि शिवाजीराव पाटील निलंगेकरांनी राजीनामा दिला आणि 1986 मध्ये ते पद रिकामं झालं. त्यानंतर पुन्हा एकदा शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री बनले आणि शंकरराव चव्हाणांनी पाटबंधारे मंत्री म्हणून राज्यासाठी भरीव योगदान दिलं. जायकवाडी धरणासह त्यांनी विष्णुपुरी, इसापूर, मण्यार, येलदरी, सिद्धेश्वर, दुधना, अप्पर पैनगंगा, मांजरा आदी प्रकल्पाची उभारणी केली. असे सांगितले जाते की कंत्राटदार लोक शंकररावांच्या जवळपासही फिरकत नसत. शंकररावांनी भ्रष्टाचाराला थाराच दिला नव्हता, हे त्याचे कारण होते. अधिकाऱ्यांनाही त्यांच्यासमोर बनवाबनवी करणं शक्य नव्हतं, कारण एखाद्या विषयावर बैठक असली की शंकरराव चव्हाण त्या विषयाचा पूर्ण अभ्यास करून, होमवर्क करून यायचे. त्यामुळं अधिकाऱ्यांनाही त्या विषयाचा अभ्यास करून यावं लागत असे. केंद्रीय मंत्री असतानाही शंकरराव चव्हाणांनी हा शिरस्ता पाळलेला होता आणि म्हणून शंकरराव चव्हाण 2 वेळा मुख्यमंत्री बनले, केंद्रीय मंत्रीही बनले. पंतप्रधान कुणीही असले तरी दिल्ली दरबारी त्यांचं एक वजन होतं. ते पाटबंधारे मंत्री, मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रातील सिंचनाचे अनेक प्रकल्प त्यांनी मार्गी लावले. लोकांची तहान भागवण्यासह शेती पाण्याखाली आणण्याचं मोठं काम त्यांच्या काळामध्ये झालेलं आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. शंकरराव चव्हाणांचं दिल्ली दरबारी मोठं वजन होतं. त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू, श्रीमती इंदिरा गांधी आणि राजीव गांधी सोबतही काम केलेलं होतं. इंदिरा गांधी यांचे ते अत्यंत विश्वासू होते. वसंतराव नाईक यांच्यानंतर 1975 ते 77 या काळात शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री बनले. आणीबाणीनंतर 1980मध्ये काँग्रेसची सत्ता आली आणि इंदिरा गांधी पुन्हा पंतप्रधान बनल्या. त्यावेळी इंदिरा गांधी आणि शंकरराव चव्हाणांना इंदिरा गांधी यांनी शंकरराव चव्हाणांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान दिलं होतं. राजीव गांधी यांनीही आपल्या मंत्रिमंडळात शंकरराव चव्हाणांना केंद्रीय गृहमंत्री पद दिलेलं होतं. आणि यातून आपल्याला दिल्लीमधलं शंकरराव चव्हाणांचं वजन लक्षात येते. साता उत्तराच्या कहाणीमध्ये गप प्रधानांनी आणीबाणीच्या काळातला शंकरराव चव्हाणांचा उल्लेख केला गुरुद्वाऱ्यातला, पण तो सोडला तर शंकरराव चव्हाण हे जाणकार नेतृत्व होता. इतकी वर्ष मंत्री, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्रीपदावर राहूनही त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही. आणीबाणीनंतर 1977मध्ये वसंतदादा पाटील मुख्यमंत्री बनले. त्यानंतर शरद पवार यांनी बंड केला आणि 1978मध्ये त्यांच्या नेतृत्वाखालील सरकार स्थापन झाला. सुरुवातीला शरद पवार यांच्या मंत्रिमंडळात केवळ 6 मंत्री होते. त्यात पवारांसह गणपतराव देशमुख, कॉम्रेड सुंदरराव सोळंके, उत्तमराव पाटील, निहाल अहमद आणि अर्जुनराव कस्तुरे यांचा समावेश होता. या मंत्रिमंडळाचा विस्तार 2 ऑगस्ट 1978 रोजी झाला. त्यात 28 नव्या मंत्र्यांचा समावेश करण्यात आला. सुंदरराव सोळंके यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं. या विस्तारात शंकरराव चव्हाण यांच्यासह सुशीलकुमार शिंदे, गोविंदराव आदिक, सदानंद वर्दे आणि भाई वैद्य यांचा समावेश होता. नंतर शंकरराव चव्हाण पुन्हा काँग्रेसकडे वळले, त्यामुळे त्यांना 1986मध्ये दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद मिळालं. शिवाजीराव पाटील निलंगेकरांनी राजीनामा दिला तेव्हा. 1988-89मध्ये ते केंद्रात राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री होते. PV Narasimha Rao पंतप्रधान असताना 1991 ते 1996 दरम्यान शंकरराव चव्हाण हे केंद्रीय गृहमंत्री होते. याच काळात बाबरी मस्जिद पाडण्यात आलेली होती. शंकरराव चव्हाण यांचा सल्ला ऐकला असता तर बाबरी मस्जिद पडली नसती असा दावा मागे एकदा शरद पवार यांनी केला होता. बाबरी मस्जिद पाडण्यात आली यावेळी शरद पवार हे संरक्षण मंत्री होते. शंकरराव चव्हाण, यशवंतराव चव्हाण, राजाराम बापू पाटील आणि रफिक झकेरिया यांच्या जन्मशताब्दीनिमित्त 2020मध्ये आयोजित संस्मरण सोहळ्यामध्ये शरद पवार यांनी हे विधान केलेलं होतं. बाबरी मस्जिदीच्या पतनानंतर देशभरात दंगली उसळल्या होत्या. त्या दंगलीमध्ये अनेक नागरिकांना प्राण गमवावे लागलेले होते. राम मंदिर उभारणीसाठी आंदोलन सुरू झालेलं होतं. कारसेवक अयोध्येकडे निघालेले होते. त्यावेळी उत्तर प्रदेशात भाजपचं सरकार होतं आणि कल्याण सिंग मुख्यमंत्री होते. कल्याण सिंग यांचं सरकार बरखास्त करावं असा सल्ला तत्कालीन गृहमंत्री म्हणून शंकरराव चव्हाण यांनी तत्कालीन पंतप्रधान PV नरसिंहरावांना दिलेला होता. चव्हाण यांचा सल्ला त्यावेळी नरसिंहराव यांनी ऐकला नव्हता. नरसिंहराव यांनी हा सल्ला ऐकला असता तर बाबरी मस्जिद पडली नसती, शंकरराव चव्हाणांचं मत अप्रिय ठरलं असतं, पण मनुष्यहानीही झाली नसती असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. आता ते आपण शरद पवारांवर विश्वास असणाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. राम मंदिर आंदोलनामुळे परिस्थिती गंभीर झालेली होती. कारसेवक लाखोच्या संख्येने अयोध्येकडे निघालेले होते. त्यामुळे नरसिंहराव यांनी मंत्र्यांची उच्चस्तरीय समिती स्थापन केलेली होती. त्यात शरद पवार यांचाही समावेश होता. या आंदोलनामुळे काहीतरी विपरीत घडणार असा अहवाल तत्कालीन गृहसचिव माधव गोडबोले यांनी दिला होता. यावर समितीनं चर्चा केली होती. शंकररावांनी कल्याणसिंग सरकार बरखास्त करण्याचा सल्ला दिला होता. सरकार बरखास्त करणं योग्य नाही म्हणून PV नरसिंहरावांनी ते सरकार बरखास्त केलं नाही. दूरदृष्टीचे होते हे यावरून लक्षात येते असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे त्या कार्यक्रमामध्ये. कारण कोण म्हटलेलं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. शंकरराव चव्हाणची दूरदृष्टी ही शरद पवारांना दिसते आहे. शरद पवार हे समकालीन शंकरराव चव्हाणांचे राजकारणी आहेत. त्यामुळे शंकरराव चव्हाणचं महत्त्व भारतीय राजकारणामध्ये काय होतं हे आपल्या सहजपणे लक्षात येते की शंकरराव चव्हाणांनी कशा पद्धतीचे निर्णय घेतले आणि राजकारणामध्ये, राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये त्यांनी एक आपलं वजन निर्माण केलं होतं आणि हे वजन त्यांच्या शिस्तीतून निर्माण झालेलं हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून शंकरराव चव्हाण हे राजकारणातील हेडमास्तर संबोधले जातात हे आपण या ठिकाणी अधोरेखित करतो आहोत. शंकरराव चव्हाण यांचे पुत्र Ashok chavan यांनाही काँग्रेसनं 2 वेळा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची संधी दिली. त्यांनी विविध मंत्रिपदावरही काम केलं. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं.
आदर्श घोटाळ्यामध्ये 2015मध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या समोर आदर्श घोटाळामध्ये त्यांचं नाव आल्यामुळं Ashok chavan यांना देखील मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं. लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीपूर्वी त्यांनी काँग्रेसनिष्ठ लोकांना, कार्यकर्त्यांना एक धक्का दिला आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत आणि भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांची राज्यसभेचे खासदार म्हणून नियुक्ती झाली. ते आता राज्यसभेचे खासदार झाले. नांदेडला एकाच वेळी ते आणि अजित गोपछडे अशी दोघांची राज्यसभेवर नियुक्ती झाली आणि मग तिसरा खासदारही निवडून आला असता तर तो झाला असता, पण लोकसभेमध्ये जनतेने त्यांच्याकडं पाठ फिरवली भाजपकडं आणि प्रताप पाटील चिखलीकरांचा पराभव झाला आणि वसंतराव चव्हाण निवडून आले. पण वसंतराव चव्हाणांचं ऑगस्टमध्ये निधन झालं. पोटनिवडणूक लागली. पोटनिवडणुकीमध्ये विधानसभेसोबत विधानसभेच्या 9च्या 9 जागा ह्या भाजपच्या आल्या, म्हणजे भाजप आणि मित्र पक्षाच्या आल्या त्यांच्या महायुतीच्या, आणि महाविकास आघाडीची एकही जागा आली नाही. पण खासदारकीची जागा वसंतराव चव्हाणांचे चिरंजीव रवींद्र चव्हाण हे निवडून आले. पण 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अशोक चव्हाणांनी लोकसभेमध्ये जरी पराभव झालेला असला तरी विधानसभेमध्ये 9च्या 9 जागा निवडून आणल्या. आणि आता त्यामध्ये लाडकी बहीणचा फॅक्टर होता, पण अशोक चव्हाणांनी आपलं कर्तृत्व तिथं सिद्ध केलं आणि अशोक चव्हाणांच्या कन्येला shreejaya चव्हाणांना त्यांनी तिकीट मिळवून आणलं आणि shreejaya चव्हाणांना त्यांनी निवडून आणला. देगलूरमधून जितेश अंतापूरकरांना त्यांनी निवडून आणला. म्हणजे भोकर मतदारसंघातून shreejaya chavan विजयी झाल्या. या मतदारसंघातून 2014मध्ये अशोक चव्हाणांच्या पत्नी अमिता भाभी चव्हाण या विजयी झालेल्या होत्या. नांदेडचे नगराध्यक्ष ते मुख्यमंत्री, केंद्रीय गृहमंत्री हा शंकरराव चव्हाणांचा प्रवास सचोटी कामावर निष्ठेची साक्ष देणारा आहे. शिस्तप्रिय म्हणजे बिकट परिस्थितीवर मात करत त्यांनी हा पडला गाठलेला होता. अत्यंत शिस्तीला त्यांनी महत्त्व दिलेलं आहे. वडील भाऊराव पाटील चव्हाण यांचा त्यांच्यावर प्रभाव होता आणि ते सुद्धा कडक शिस्तीचे होते. त्यामुळं एवढे सिंचन प्रकल्प त्यांनी केले, पण एकही गुत्तेदार त्यांच्याजवळ जाऊ शकला नाही, त्यांच्यासमोर बोलू शकला नाही. हे त्यांचं वेगळं कामाचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे कोणताही राजकीय वारसा नसताना त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं होतं. PV Narasimha Rao यांच्याशी त्यांची गाढ मैत्री होती. नांदेड एज्युकेशन सोसायटीच्या सुवर्णमहोत्सवी वर्षाला PV Narasimha Rao नांदेडला आले होते. मी तेव्हा त्या कॉलेजमध्ये विद्यार्थी होतो. तेव्हा शंकरराव चव्हाण आणि ते एका व्यासपीठावर आपण त्यांना पाहिलेलं आहे. राज्याच्या आणि देशाच्याही राजकारणावर अमिट अशी छाप पाडणाऱ्या शंकरराव चव्हाण यांचा 26 फेब्रुवारी 2004 रोजी निधन झालं आणि त्यांचा हा प्रवास एक दीपस्तंभ म्हणून नांदेडच्या राजकारणामध्ये आपल्या समोर आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.